तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुम्हाला तुमचा आधार नंबर अपडेट करताना मोबाईलवरून किंवा घरून तर काही मेंबर्सला आधार ॲप ओपन केल्यानंतर इथेच प्रायव्हसी अँड सिक्युरिटीच्या जागी सर्व्हिसेस ऑप्शन जे यायला पाहिजे होते ते येत नाही, तर ते एनेबल कसे करायचे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर तुम्हाला हे सर्व्हिसेस इथे इनेबल करण्यासाठी इनेबल करताना तुम्हाला प्ले स्टोअरवरून ज्यावेळेस तुम्ही ॲप डाउनलोड करता तिथे एक सेटिंग आहे ती तुम्हाला करायची आहे. मग तुम्हाला ते आधार सर्व्हिसेस ऑटोमॅटिकली तुमच्या ॲपमध्ये शो होईल. तर प्ले स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला इथे आधार असे टाईप करून सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर असे भरपूर ॲप्स येतील, त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे ॲप दिलेलं आहे आधार हे ओपन करून इन्स्टॉल करायचे आहे. तर इन्स्टॉलवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचे आहे. इथे स्क्रोल करून घेतल्यानंतर ॲप सपोर्टवरती इथे बघा तुम्हाला दिले join the beta, try new features before they are officially released and give your feedback to the developers. Certain data on your use of the app will be collected and shared with the developer to help improve the app. तर इथे तुम्हाला जॉईनवरती क्लिक करायचं आहे आणि जॉईन व्हायचे आहे. हे तुम्हाला जॉईन केल्यानंतर तुमच्या ॲपमध्ये सर्व्हिसेस हे ऑटोमॅटिकली इनेबल होऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी जे सर्व्हिसेस इनेबल नाही दिसत ॲपमध्ये, तर अशा प्रकारे तुम्ही ते इनेबल करू शकता. धन्यवाद.